सीना नदीला महापूर, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख बगले यांच्याकडून अन्नधान्य किटचे वाटप. सीना नदीच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या अतिमुसळधार पाऊस तसेच सीना कोळेगाव धरणातून सोडण्यात आलेल्या 2 लाख क्युसेस पाण्यामुळे सीना नदीला महापूर आला आहे. तसेच भीमा नदीत उजनी धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे भीमा नदीकाठीही महापूर आला आहे. नदी काठावरील अकोले मंद्रुप, वांगी, मनगोळी, वडकबाळ, हत्तूर, होनमुर्गी, राजूर, औराद, बंदलगी, बोळकवटा, हत्तरसंग, कुडल आदी भागात पुराचे पाणी मोठ्या प्रमाणात शिरले आहे. त्यामुळे येथील जनजीवन विस्कळीत झाले असून अनेक जण विस्थापित झाले आहेत. अशा पूरग्रस्त नागरिकांना शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमर पाटील यांच्या आदेशानुसार शिवसेना उपजिल्हाप्रमुख धर्मराज बगले यांनी आपल्या स्वखर्चाने बोळकवटा, हत्तरसंग, कुडल, औराद, वडकबाळ येथे घरगुती संसारोपयोगी साहित्य व अन्नधान्य किटचे वाटप केले. यावेळी सरपंच आमसिद्ध बगले, नागेश कोले, विठ्ठल चोरमुले, भगवान भुई, लक्ष्मण कोळी, काजी शेख, अरुणकुमार बगले, मैनुद्दीन पटेल, विश्वास कांबळे आदी उपस्थित होते.
मी लालसाहेब नदाफ, सरपंच बोळकोटा. आज जिल्हा प्रमुख अमरदादा पाटील, उपजिल्हा प्रमुख धर्मराव बगले दादा यांच्या नेतृत्वाखाली सकाळी येऊन आम्हाला त्यांनी सांगून गेले होते की संध्याकाळपर्यंत तुमच्या लोकांचे जे काय अडचणी आहेत ते सकाळी आम्ही तुमच्याकडे घेऊन गेले होते. आणि अजून ते सांगून 5-6 तास पण झाले नाही. त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे आमचे जो मदतीचा एक हात मदतीचा म्हणून जो एक संदेश आहे त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला जे गरजू वस्तू आहेत दैनंदिन जीवन जगण्यासाठी, कारण गेले 3 दिवस झाले महापुरात पूर्ण जुना बोळका अडकल्याने आमचं पूर्ण जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. त्यामुळे त्यांनी आम्हाला एक मदत म्हणून आज दिलेले आहे. तरी मी अमरदादांचे तुमचे मनापासून खूप खूप आभार मानतो आणि तुम्ही वेळात वेळ काढून आलेत, आम्हाला संकटात एक आधार म्हणून तुम्ही आज आमच्या आधारावर झालात. त्यामुळे तुमचं साहेब अजून एकदा तुमच्या अमरदादांचे, धर्मराव दादांचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.